तो व्हिडीओ व्हायरल करतोय आणि पोलिसांना सापडत नाही. तुमचं नाव घेतलं, तुम्ही राजकीय पोळ्या भाजतायत असं त्यांना.
माझा हे बघा, आता हे प्रकार प्रत्येक वेळेस मी बोलतोय. आता पण आज सांगायचा विषय जर झाला तर तो व्हिडिओ रात्री मी पण पाहिला, एक कोणीतरी अगोदर दुसरा बोलतोय आणि परत पण हा बोलतोय. तर मग हे आपण म्हणताय आमचं पोलीस यंत्रणा आहे की यांना काही सापडत नाही आणि हा तर जगजाहीर आरोपी असणारा व्हिडिओ देतोय. मग आता हे पोलिसाचं अपयश आहे का यश आहे? गृह मग गृह खात्याचं सुद्धा काय बघितलं पाहिजे. गृह खात्याची जी म्हणजे काय म्हणायचं की मुख्यमंत्र्याला झेपा नाही काय वाटायला मला.
मात्र अ, जितेंद्र आव्हाडासारखा नेता असेल किंवा तुमच्यासारखी खासदार असलेल्या लोकप्रतिनिधीला तो जर अशा पद्धतीची धमकी देत असेल तर त्याची मुजोरी किती मोठ्या प्रमाणात वाढली आणि एकंदरीत त्याची दहशत अशी आहे तरी काय?
जाऊ द्या, धमक्या देणारे कुठे काय करत असेल यार, काय धमक्या द्यायचा काय विषय, त्याचा ते धमक्याचा विषय नाही. पण विषय असा आहे की ज्या गोरगरीब समाजावर अन्याय झाला आहे, गोरगरीब माणसावर अन्याय झाला आहे, त्याचं काहीतरी व्हायला पाहिजे ना. आणि एवढी धमकी देणं तर ती देतोय व्हिडिओमध्ये, समजा काय करतोय काय बोलतोय, तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
एस आय टी देखील बीडमध्ये दाखल झालेली आणि कामाला देखील सुरुवात झाली.
नाही, पण एस आय टी नेमली ह्याचा हे आहे का, फायनल कॉपी आली का?
एस आय टी दाखल झाली.
नाही नाही नाही, एस आय टी दाखल झाली नाही.
हा नेमली S I T नेमली.
S I T नेमून जी नेमणूक केली त्याची कॉपी आली का?
आले.
म्हणजे ती मला नाही बघायला मिळाली आणखी, म्हणून म्हणलं मला मी सा सांगतोय त्या बाबतीत, कारण मला सगळे म्हणते आली आली, पण मलाच बघायला मिळालं हो. मला खरं म्हणजे तुमच्याच माध्यमातून कळतं, जर खरी असली तर मला एकदा कॉपी द्या ना.
बरं.
म्हणजे जर
गोट्या गोट्या गीतेने तुमचं नाव घेतलंय की खासदार बजरंग सोनवणे साहेब हे राजकीय पोळी भाजतात असा त्याचा आरोप आहे त्या व्हिडिओमध्ये.
नाही त्या बिचाऱ्यांचं काय, त्याचं काय होते नाही, कशाला म्हणणार, ते काय राजकारणी नाही ना. तो त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतोय. आता राजकीय पोळ्या भाजायला मी काय राजकारणाचं लेकरू आहे का काय? शेतकऱ्याचं लेकरू आहे मी, राजकीय पोळ्या भाजायला काय मला काय ईडीला सासरण माहेर सारखं, मला काय नाही फरक.
तुमच्या.